महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर वर पोहोचण्यासाठी द महाराष्ट्र न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा स्थापित करताना आदरणीय पवार साहेबांचा विचार घेऊन लढा देणारे खासदार मिनवजी लंके साहेब आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा गोड असा कार्यक्रम होत आहे आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब ताई आणि व्यासपीठावरील सर्वच नेते मंडळी सर्वच नवनिर्वाचित खासदार अरे मित्रांनो ये तो टेलर आहे पिक्चर अभी बाकी है विधानसभा अरे आदर्श पवार साहेबांनी असा काय चेंडू टाकला तो पुढल्याचा डायरेक्ट त्रिफाच उडाला अरे पवार साहेबांचा नाद करता काय नाद करायचा पण पवार साहेबांचा नाही बाळांना अरे भले भले थकले त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे आता मुंबईवर झेंडा आणि डायरेक्ट भाऊ मतांनीच असा खटका पडला पाहिजे ना तर डायरेक्ट पवार साहेबांचा झेंडा डायरेक्ट मुंबईवर विधानसभेमध्ये फडकला पाहिजे सिट्ट्या मारल्याने घोषणा देऊन जोडत नाही आजच प्रचाराचा नारळ फुटला पाहिजे ना आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचा सगळ्यांनी खूनगाट बांधायची मी माझ्या मतदारसंघातला उमेदवार निवडून आणल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही ही सगळ्यांनी खूनगाट बांधायची त्यात मी सुद्धा असणारे मी तर साहेबांना शब्द देतो बाराचे बारा साहेब आणून घाली तो बारा बारा निलेश लंके जे बोलतो ना तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो तुम्ही काय काळजी करू नका मी तर कसा माहित आहे ना डायरेक्ट डासा कोल्या भरूचा डाव पुढल्याचा डायरेक्ट आउटच मुळ काय काळजी करू नका पण खरंच मी साहेबांमुळे खासदार झालो रे मी खासदार झालो मी तर बऱ्याच जणांना विचारलं मी खरंच खासदार झालो का काय त्याला अरे ये झालो दा ना खासदार तू मग नंतर तात्यांना विचारलं म्हणलं माझं सर्टिफिकेट नाही बदलायचं हा म्हणलं सर्टिफिकेट नाही बदलायचं ते लय आता नाही सर्टिफिकेट बदलत म्हणले पण ते कसं आहे नुसताल दोन किलोचा असला पण का असा जरी असला ना पक्का खेळाडू पवार पवारसाहेबांच्या तालमीतला डायरेक्ट <laughs> सगळ्यांना जाता जाता विनंती करतोय आता विधानसभेसाठी तयारी लागायचं आणि तुम्ही तर असं मला डोक्याव घेतलं ना त्या पहिल्या दिवसापासून डोक्याव घेतलं ना सगळ्यांना असं वाटलं कधी याला दिल्लीत नेऊन तू आता दिल्लीत पण आम्हाला पाठवलं ना आठ जणांना बघा आम्ही पण कसं काम करून दाखवतो संसदेत नाही शेतकऱ्यांना न्याय दिला ना बंदच पाडित आम्ही हे तर आमचं कसं आहे आमचं काम हटके काय फरक पडतोय शेतकऱ्यांसाठी आमच्या एका कार्यकर्त्यांनी कांदा दाखवला मी कालच साहेबांना विचारलं हे जरा आचारसंहिता नियम मला एवढा कळत नाही म्हणलं मला आंदोलन करायचं आमच्या दुधांच्या दुधवाद दूध उत्पादकांसाठी आणि कांद्याच्या निर्यात बंदीसाठी हे मला म्हणले जरा कळ काढ दिल्लीला जा सर्टिफिकेट घेऊन ये आणि मंगल म्हणलं तुला त्याच्याशिवाय काय तुला दम निघायचा नाही मुळ एकदा जरा अंदाज घेतो दिल्लीचा कस काय निम्मा अंदाज घेतला मी इकूनच कस जायचं कुठल्या मार्गे जायचं पण बरोबर करीत असतो काळजी करू नका आपण काम करणारा माणूस आहे काम करून दाखवणारा माणूस आहे ज्यांना ज्यांना शब्द दिला ना ते शब्द निश्चित पूर्ण करून पवार साहेबांच्या आशीर्वादासाठी पण एकच ध्यानात धरायचं सगळ्यांनी पवार इज द पॉवर आणि सगळ्यांचा नात करायचा सगळ्यांचा पण आदरणीय पवार साहेबांचा नात केला ना घरी पाठीत असतात भल्या भाल्यांना हे एकमेव उदाहरण आपलं सगळ्यांचं दैवत या ठिकाणी बसलेलं त्यामुळे मी आज एक वेळ नाही घेणार आता लय जणांना बोलायचं सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो थांबतो राम कृष्ण हरी जय राष्ट्रवादी